नमस्कार मित्रांनो, दिव्यांग हितासाठी सतत झटत राहणारी आणि दिव्यांग हिताच्या प्रत्येक छोट्या मोठ्या अडचणीत सहकार्य करत राहणारी संघटना म्हणजे अपंग जनता दल. आपण पाहतोय दिव्यांगजनांना असंख्य गोष्टींना रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असंख्य गोष्टींना त्रास सहन करावा लागतो, त्यांचे हेळसांड होते, त्यांना हेलपाटे मारावे लागतात आणि या सगळ्या गोष्टीला एकत्रितपणे आवाज उठवण्यासाठी आणि आपल्या हक्काच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी अपंग जनता दल 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता पुणे ते मुंबई पायी दिंडी काढत आहे. आणि या पायी दिंडीमधील दिव्यांगांच्या मुख्य तीन मागण्या आहेत की दिव्यांगांना 5000 रुपये पेन्शन मिळावे, दिव्यांगाचे Antyodaya रेशन कार्ड विना अट सहज मंजूर व्हावे आणि तिसरी गोष्ट म्हणजे दिव्यांगजनांना घरकुल मिळावे. या तिन्ही मागण्यासाठी अपंग जनता दलाच्या पुढाकाराने मोर्चा निघतोय आणि माझं सर्व दिव्यांग बांधवांना एक विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. या मोर्चाबद्दल जाकीरभाई आपणाशी संवाद साधत आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी जाकीर शेख, अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र कार्याध्यक्ष. 13 फेब्रुवारी रोजी दिव्यांगाचा महामोर्चा माननीय शेख अनिसभाई पत्रकार संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये अपंग कल्याण आयुक्तालय पुणे 3 चर्च रोड कमिशनर ऑफिसच्या बाजूला इथून निघत आहे व तो पायदळी मुंबई मंत्रालयाकडे रवाना होणार आहे. यासाठी माझी सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की 13 फेब्रुवारी ठीक 10 वाजता सर्व दिव्यांग बांधवांनी अपंग कल्याण आयुक्तालय येथेच जमा व्हायचं आहे. रेल्वे स्टेशनपासून बी जवळ आहे, कोणालाही ॲड्रेस सांगितला तर कोणीही ॲड्रेस सांगेल. रिक्षावाला बसस्टॉपपासून बी उतरले, बसना बी कोणी आलं तर बसवाले तिथून बी कोणाला विचारलं तर कोणी ॲड्रेस सांगेल. भरपूर दिव्यांग बांधवाचे मला फोन आले की आम्ही मुंबईमध्ये कवर करू, परंतु असं नाही मित्रांनो. आपली मागणी संजय गांधी निराधार 5000 रुपये पेन्शनची आहे व जोपर्यंत पेन्शन मिळत नाही तोपर्यंत आपल्याला मागं हटायचं नाही व Antyodaya राशन कार्ड विना अट आपल्याला मिळायला पाहिजे. तसं आता सरकारने GR काढलेला आहे परंतु भेटत नाही, त्यासाठी आपण पुन्हा ही अट घेतलेली आहे. आणि घरकुल विना अट तर हे सुद्धा आहे GR, परंतु आपल्याला मिळत नाही. इकडं ऑफिसमध्ये सरकारी लोक याला भरपूर अटी घालतात व दिव्यांग लोकाला घरकुल, Antyodaya राशन कार्ड यापासूनही वंचित ठेवतात व आपली कित्येक वर्षापासून ही मागणी आहे की 5000 रुपये पेन्शन दिव्यांगाला देण्यात यावी व ती पेन्शन दर महिन्याला देण्यात यावी. परंतु आपण अपंग जनता दलमार्फत 10 ते 12 आंदोलने केली तरीही सुद्धा ही पेन्शन 5000 रुपये झाली नाही, फक्त 500 रुपये वाढ झालेली आहे.
आमच्या भरपूर कार्यकर्त्यांना आमचे मुंबईमध्ये आत्मदहन केले, उपोषणं केले, त्यानंतर आपल्याला हे 500 रुपये वाढ झाली आणि भरपूर संघटनांनी आणि दिव्यांग बांधवांनी त्यावेळेस सपोर्ट केला. तर मी सर्व संघटना आणि सर्व दिव्यांग बांधवाचा खूप खूप आभारी आहे. त्यावेळेस सपोर्ट केला होता, आताही सपोर्ट करा. आपल्याला 5000 रुपये पेन्शन झाली तर सर्व दिव्यांग बांधवांचं भलं होईल. आणि संतोष सर मुंबईचे हे आपल्यासोबत नेहमी असतात आणि बोने सर हे सुद्धा आपल्यासोबत नेहमी असतात. तर यांनासुद्धा विनंती आहे की ह्यावेळेसुद्धा आपली पूर्णपणे साथ द्यावी व आपणसुद्धा या आंदोलनाला यावे व सर्व दिव्यांग बांधव यांनी अपंग कल्याण आयुक्तालय पुणे येथेच जमा व्हायचं आहे. कोणीही मुंबईला डायरेक्ट जायचं नाही, कारण आपण एक खट्टी सर्व जमा झाल्यानंतर आपण तिथून 10 ते 11 या टायमिंगला तिथून निघणार आहोत. आपली जी काही ताकद असेल ती ताकद आपण त्यांना अपंग कल्याण आयुक्तालय पुणेच्या गेटवरच दाखवून देणार आहोत. ज्यावेळेस आपण एकजूट तिथं झालो त्यावेळेस आपलं काहीतरी बरं होईल. काही प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट मला कॉल करावे. खाली मी माझा नंबर देत आहे. धन्यवाद.